शेतकऱ्यांच्या न्याय हक्कांसाठी शिवसेनेचे तहसील कार्यालयावर धरणे आंदोलन. बातमी लोणार येथून. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या न्याय हक्कांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज तहसील कार्यालयावर धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शासनाने तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांचे कर्ज माफ करून सातबारा कोरा करावा, वीज बिल माफ करावे, पन्नास हजार रुपये हेक्टरी नुकसान भरपाई द्यावी, पीक विमा सर्व शेतकऱ्यांना लागू करावा, तसेच घरकुल योजनेसाठी मोफत रेती उपलब्ध करून द्यावी अशा प्रमुख मागण्या करण्यात आल्या. या आंदोलनामध्ये शिवसेना पक्षाचे आमदार सिद्धार्थ खरात, जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बचिरे, जिल्हा उपप्रमुख आशिष रहाटे, तालुका प्रमुख राजू बुधवत, शहर प्रमुख गजानन जाधव, तालुका संघटक विजय मोरे, महिला आघाडीच्या नेत्या आणि विविध पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी बोलताना पक्षाच्या नेत्यांनी सांगितले की शेतकरी हा देशाचा पोशिंदा असून अतिवृष्टीमुळे त्याचं मोठं नुकसान झालं आहे. त्यामुळे शासनाने तात्काळ निर्णय घेऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. शिवसेनेने स्पष्ट केले की जोपर्यंत शेतकऱ्यांच्या न्याय मागण्या पूर्ण होत नाही, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आंदोलनाची तीव्रता दिवसेंदिवस वाढवण्यात येईल असा इशारा देण्यात आला. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचे तालुका समन्वयक तेजराव घायाळ, तालुका उपप्रमुख श्रीकांत नागरे, महिला संघटिका तारामती जायभाये, शालिनीताई मोरे, शहर उपप्रमुख लुकमान कुरेशी, ज्येष्ठ शिवसैनिक सुदन अंभोरे सर, प्रकाश भाऊ सानप, उपसरपंच रवींद्र सुटे, युवा शहर अधिकारी श्रीकांत मादनकर, विभाग प्रमुख गोपाल मापारी, तानाजी अंभोरे, अमोल सुटे, विजय घोडके, मंगेश मोरे, अमोल पसरटे, स्वप्नील हाडे, ज्ञानेश्वर दुधमोगरे, अल्पसंख्याकचे अशफाक खान, फहीम खान, उमेश मोरे, नदीम कुरेशी, शेख वाजिद यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
तर आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणत होते? ओला दुष्काळ जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा. आणि आता काय म्हणतात की ही संकल्पनाच नाही ओल्या दुष्काळाची. अरे हे दोन तोंडी सरकार आहे का नाही? या सरकारचा निषेध करायला पाहिजे का नाही? आणि म्हणून ओला दुष्काळ, ओला दुष्काळ, पन्नास हेक्टरी मदत, पन्नास हेक्टरी मदत, शेतकऱ्यांचं वीज बिल माफ, शेतकऱ्यांचं वीज बिल माफ. त्याचबरोबर एक महत्वाचा प्रश्न.
प्रश्न
एक निर्णय घेतला आणि लोकांच्या, शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं फुसली. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार होते, परंतु कुठलाही सातबारा कोरा केलेला नाही. शेतकऱ्यांना सांगण्यात आलं की वीज बिल भरण्याची गरज नाही. अहो, वीज बिल फक्त स्थगित केलेलं आहे, वीज बिल हा माफ केलेला नाही. स्थगित केलं म्हणजे सध्या भरायचं नाही, पण पुढे कधी ना कधी भरावंच लागणार आहे. हेक्टरी सतरा हजाराची मदत दिली, जेव्हा की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून हेक्टरी पन्नास हजाराची मदत झाली पाहिजे असं ठाम उद्धव साहेब ठाकरेंनी सांगितलेलं आहे. तरी या शासनानं
बाजी केली, शेतकऱ्यांचा कैवार घेतला आणि जेव्हा सरकारमध्ये आले तेव्हा शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं न राहता शेतकऱ्यांना देशोधडीला लावलेलं आहे. आणि
KAYDA LIVE बातमीसाठी लोणार प्रतिनिधी फिरदोस खान पठाण, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.